छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यातील तलावपली परिसरामध्ये ओबीसी प्रतिष्ठानच्या वतीने शिवप्रदिक्षिणेच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजांना मानवंदना देण्यात आली स्वराज्याचे धाकले धनी अर्थातच छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती ओबीसी प्रतिष्ठान मराठा सेवा संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आली ठाणे शहरातील मासुंदा तलाव रंगबापूजी गुप्ते चौक चिंतामणी ज्वेलर्सच्या समोर उभारलेल्या मंडपात स्थापन केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार निरंजन डावखरे यांच्या पुष्पार अर्पण करून शिवप्रदक्षिणेला प्रारंभ करण्यात आला ढोल पथक पथक यांच्या सहभागासह हो निघालेल्या प्रदक्षिणेत शेकडो शिवप्रेमी सहभागी झाले होते आयोजक प्रफुल्ल यांनी ठाणे शहरात प्रथम साजरा करण्यात आला आहे काही प्रस्थापित इतिहासकारांनी संभाजी राजांचा इतिहास कलंकित करण्याचा प्रयत्न केला होता तो हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न असून खरा इतिहास पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत त्याचाच एक भाग म्हणून हा उत्सव साजरा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं या सोहळ्याच्या मंगेश शवळे नितीन लांडगे रवींद्र कुळी विजय त्रिपाठी जितेंद्र यादव रामानंद यादव संतोष राणे निलेश हातणकर महेश मोरे संतोष मोरे इत्यादींनी मोलाची भूमिका बजावली Terima kasih telah <laughs> menonton! आणि आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने एक विद्वत्ता प्रचूर राजाची जयंती साजरी करत असताना एक शिवप्रदक्षिणा सोहळा ठाण्यात पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे सर्व जाणेकरांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि आमचे समान आणि मार्गदर्शक आणि इथंचिंतक निरंजनजी डावकर साहेब जे नियमित सामाजिक उपक्रमामध्ये सपोर्ट करतात ते स्वतः उपस्थित राहून आम्ही रॅलीने सुरुवात केली